खास गुजराती पाणेतर ऑफ व्हाईट रंगाचा सुंदर असा लेहेंगा, हातात चुडा, लाल रंगाची शॉल, भरजरी दागिने, कपाळावर लाल रंगाची टिकली, चेहऱ्यावर गोड स्माईल करत नवरीबाईने लग्न सोहळ्यात एंट्री केली आणि तिच्या रॉयल लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राधिका मर्चंट आता राधिका अंबानी झाली आहे. तर दुसरीकडे आकर्षक विद्युत रोषणाई, रंगीबेरंगी सुवासिक फुलांनी, माळांनी सजलेल्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरच्या एंट्री पॉईंटमध्ये मोत्यांनी सजलेली भव्य रोल्स रॉयल पोहोचली आणि सगळ्यांच्या नजरा त्यावर टिकून राहिल्या. वाजत गाजत नवरदेवाने शाही एंट्री केली. दुल्हेराजा anant ambani लग्नस्थळी पोहोचताच एकच जल्लोष झाला. सनई चौघडे वाजायला लागले आणि दुल्हेराजाने शाही अंदाजात एंट्री केली. अनंत-राधिका यांची 7 जन्माची गाठ बांधली गेली आहे. यांचा शाही विवाह सोहळा नुकताच मुंबईत पार पडला. गेल्या अनेक महिन्यांपासून अनंत राधिकाच्या लग्नाची जोरदार चर्चा चालू होती. अखेर BKC येथील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हा लग्न सोहळा थाटामाटात पार पडलाय. या दिमाखदार सोहळ्याला सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, कलाकार, राजकीय पुढारी, गायक, उद्योजक यांच्यासह देश-विदेशातल्या पाहुण्यांची हजेरी होती. या शाही लग्न सोहळ्याचे फोटोज आणि व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. बॉलिवूडचा किंग शाहरुख खानने लग्नस्थळी पोहोचल्यानंतर वरदेव mukesh ambani आणि वरमाई म्हणजेच neeta ambani यांची गळाभेट घेतली. लग्न सोहळ्याला सुरुवात झाली असल्याने आजूबाजूला अनेक कलाकार आणि दिग्गज मंडळी नाच गाण्याचा आनंद घेताना दिसत होती. शाहरुख खानने neeta ambani यांच्यासोबत डान्स केला. सोबतच रजनीकांत, सलमान खान, माधुरी दीक्षित, अमिताभ बच्चन, ऐश्वर्या रॉय, कॅटरीना कैफ, अलिया भट, रणबीर कपूर, प्रियंका चोप्रा, निक यांच्यासह महेंद्रसिंग धोनी, हार्दिक पांड्या यांच्यासह अनेक खेळाडू या विवाह सोहळ्यात दिसले. हॉलिवूड कलाकार किम कार्देशियन आणि क्लो कार्देशियन यांनी पारंपरिक भारतीय पोशाखात एंट्री केली. UKचे माजी पंतप्रधान बोरिस जॉन्सन, सॅमसंग कंपनीचे मालक ली बायंग चुल असे अनेक मान्यवर या लग्नाला उपस्थित राहिले. या सगळ्यात किम कार्देशियनच्या इंडो वेस्टर्न लुकची सर्वात जास्त चर्चा रंगली आहे. तर जॉन सीनाने परिधान केलेल्या शेरवानीची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा झाली. अंबानींच्या घरच्या विवाह सोहळ्याला रात्री उशिरा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. मुख्यमंत्र्यांनी यावेळी अंबानी कुटुंबियांची भेट घेऊन नवीन जोडप्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. याशिवाय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता आणि लेक दिविजा हे तिघेही या लग्न कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा देखील या विवाह सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. पश्चिम बंगालच्या विद्यमान मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, स्मृती इराणी, अभिषेक मनु सिंघवी, अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे असे राजकीय क्षेत्रातील बरेच मान्यवर या लग्न सोहळ्याला उपस्थित होते. अनंत आणि राधिकाला आशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. यांचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर 13 जुलै रोजी नवविवाहित जोडप्यांना शुभ आशीर्वाद देण्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अनंत राधिकाला आशीर्वाद देण्यासाठी देशातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित राहणार आहे. तर 14 जुलै रोजी ग्रँड वेडिंगचं ग्रँड रिसेप्शन देखील आयोजित करण्यात आलं आहे.